आज आपण बघणार आहोत पंक्तीत वाढली जाणारी चमचमीत अशी वांग बटाट्याची भाजी. तुम्ही जर एकदा बनवली ना तर एक काय दोन पोळ्या त्याच्याबरोबर एक्स्ट्रा खाचाल. सुरुवातीला आधी आपण वांग आणि बटाटे यांचे काप करून घेऊया. इथं मी बटाट्याच्या साली काढलेल्या नाहीयेत, शक्यतो मी बटाट्याच्या साली नाही काढत. बटाट्याच्या साली पण चांगल्या असतात, हेल्दी असतात, आपण काढून टाकतो. पण असे आपल्याला मोठे मोठे फोडी करून घ्यायच्यात बघा, आणि ते लगेचच आपण पाण्यात घालून घ्यायचं, म्हणजे वांगी आणि बटाटे काळे पडत नाहीत. मी पावशेर वांगी घेतलेले आहेत आणि त्यासाठी मी 2 बटाटे घेतलेले आहेत. आता वांग्याचे पण आपल्याला असेच काप करून घ्यायचे. वांग्याला फक्त असे आपल्याला 2च चिरा द्यायच्यात, कारण वांगी जास्त मोठी नाही आहेत आणि देठं ठेवायची. आता आपल्याला भाजीची तयारी करेपर्यंत हे वांगे आणि बटाट्याच्या फोडी अशाच पाण्यात ठेवायच्यात, म्हणजे काळ्या पडणार नाहीत. तर भाजीसाठी काय काय साहित्य लागतंय ते आपण बघूया. इथं मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतल्यात, थोडे धणे घेतल्यात, अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे खिसलेलं, थोड्या लसूण पाकळ्या घेतल्यात, 1.5 इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, इथं खसखस घेतलेली, सफेद तीळ घेतल्यात आणि गरम मसाल्यामध्ये मी इथं 2 लवंगा घेतल्यात, 2 विलायची घेतल्यात, 2 मिरे आणि दालचिनीचे 2 तुकडे आणि ही 2-3 तेजपान घेतल्यात. आणि आपल्याला कोथिंबीर पण लागणार आहे आणि कढीपत्त्याची 2 काड्या घेतलेल्या आहेत. तर आता आपण हे सगळं साहित्य काय काय भाजून घ्यायचं आहे ते बघूया. तर आता पॅन थोडा गरम झालेला आहे, आपण पहिल्यांदा शेंगदाणे भाजूया. शेंगदाणे आपल्याला गवळे गवळेच भाजून घ्यायचे आहेत जरा. त्याच्यानंतर आपण त्याच्यात हे धने घालूया. धने घालून 2 मिनटं हलवायचं. धन्यांचा थोडासा वास आला भाजलेला की आपण खोबरं घालून घेऊया. आता इथं साईडला हे पांढरे तीळ घालून घेऊया. तीळ टाकले की एकसारखं हलवून घ्यायचं, कारण तीळ उडत असतात सारखे. आता याच्यातच आपण खसखस घालूया आणि सगळं एकत्र मिक्स करूया, म्हणजे खसखस भाजली जाईल आणि तीळ उडणार नाही. आता याच्यावर हा लसूण घालूया. आता हे अद्रकचे तुकडे यातच घालून घेऊया आपण. आता मसाला छान भाजलेला आहे, एकदम छान सुगंध येतोय. आता आपण काय करायचं, गॅस बंद करायचा आणि हे थंड होऊन द्यायचं थोडं, आणि मग नंतर मिक्सरला बारीक करून ह्याचं वाटण बनवूया आपण. आता मसाला थंड झालेला आहे, आता आपल्याला मिक्सरला बारीक करायचा आहे. त्याच्यात मी आता कढीपत्त्याची पानं घालते आणि मगाचा हा गरम मसाला जो आपण भाजलेला नाही आहे, ओला कच्चाच ठेवायचा. कच्चा ठेवला ना की त्याची चव छान लागते. आता मी याच्यात अजून थोडी कोथिंबीर घालते आणि याच्यात आपल्याला थोडं थोडं पाणी घालून मिक्सरला बारीक करायचं आहे.
कढईत मी 2 पळे तेल घेतलेले आहे. तेल गरम झालंय, आता आपण फोडणी देऊया. ह्याच्यात मी अर्धा छोटा चमचा मोहरी घालते. मोहरी चांगली तडतडून द्यायची म्हणजे फोडणी छान बसते. त्यातच अर्धा चमचा जिरे घालते आणि थोडी कढीपत्त्याची पानं घातली आणि याच्यावर आपण एक छोटा कांदा चिरला होता तो घातलेला आहे. गॅसची आच आपण मिडियमच ठेवायची. आता याच्यात अर्धा चमचा हळद घालूया आणि एक छोटा चमचा मीठ आणि हे छान परतून घेऊया. कांदा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. आपल्याला कांदा काही गोल्डन फ्राय वगैरे करायचा नाही, चांगला मऊ होऊन द्यायचा. याच्यातच मी थोडी कोथिंबीर घालते. फोडणी तसं कोथिंबीर घातली ना भाजीची चव छान येते, त्याच्यामुळे फोडणीत थोडी कोथिंबीर घालायची नाही. आता कांदा मऊ झालेला आहे बघा. आता आपण ह्याच्यात हे वाटण घालून घेऊया. आता हे तेलात चांगला मसाला सगळा व्यवस्थित परतून घेऊया. वाटणाचा सुगंध एकदम मस्त येतोय. आता हे छान ह्याच्यात परतून घेऊया आपण. आपण हा सगळा मसाला थोडे तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. सारखा एकसारखा हलवत राहायचं म्हणजे खाली लागणार नाही. आता मसाला बघा छान परतलेला आहे, सगळं कडेने तेल सुटलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यात ना तिखटपणासाठी मसाला घालूया घरगुती. इथं मी 1 चमचा घरगुती कांदा मसाला घातलाय. तुम्हाला तिखट जास्त लागत असेल तुम्ही घालू शकता अजून. त्याच्यातच मी ही कसुरी मेथी चोळून घेतली हातावर, ती घातलेली. तिखटात 2 मिनिटं आपण मसाला चांगला भाजून घेऊया. सगळा मसाला आता चांगला भाजलेला आहे. आता आपण ह्याच्यात वांग आणि बटाट्याच्या फोडी घालून घेऊया. आता हे तिखटा मिठात आपण चांगलं मिक्स करून घेऊया. ह्याला बाकीचा गरम मसाला वगैरे घालायची काही जरूरत नाही, कारण आपण गरम मसाल्याचा वापर केलेला आहे ह्याच्यात. वाटणातच आपण गरम मसाला घातलेला आहे. आता हे वांग बटाटा मसाला चांगला आपण 2-3 मिनिटं परतून घेऊया. मसाल्यात असं परतलं ना की भाजीला चव चांगली येते. सगळ्या मसाल्यात हे वाटणात घातलंय ना आता वांग बटाटा, भाजीचा वास खूप छान येतोय, भाजी चवीला खूप छान होणार आहे.
परतताना मसाला खाली लागू नये त्याच्यामुळे हे मिक्सरच्या भांड्यात मी पाणी ओतले मगाशी वाटण काढलेलं, त्याच्यात आपण पाणी घालायचं आणि थोडं थोडं व्यवस्थित हलवून घ्यायचं, म्हणजे खाली कढईला लागणार नाही भाजी. आता याच्यात मी आहे ना पाणी ओतते एक ग्लास. आपल्याला भाजी लपतपीच करायची आहे त्याच्यामुळं पाणी प्रमाणातच ओतायचं. गॅसची आच आपण मध्यम ठेवूनच झाकण ठेवूया आणि भाजी शिजवून घेऊया. आता बघा भाजी छान शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही भाजी बनवा आणि कशी झाली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा.